मागील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला प्रोडक्ट पेजवरील इमेजेसचे महत्त्व सांगितले. या व्हिडिओमध्ये आम्ही order management systems आणि त्याच्या सर्वोत्तम पद्धतींविषयी जाणून घेणार आहोत. ऑनलाईन विक्रीमधील विक्रेत्याच्या प्रवासाचा हा सर्वात महत्त्वाचा आणि रोमांचक भाग आहे. तो भाग ज्यामध्ये त्यांना उत्पादनाची ऑर्डर मिळते आणि आता वेळेवर वितरण विस्थापित करावे लागेल, तसेच कोणत्याही टप्प्यावर उद्भवू शकणाऱ्या कोणत्याही समस्या हाताळाव्या लागतील. चला ऑर्डर मॅनेजमेंट dashboard वर विक्रेत्यांसाठी ऑर्डर व्हिजिबिलिटीसह प्रारंभ करू. एकदा ग्राहकाने विक्रेत्याच्या उत्पादनासाठी ऑर्डर दिल्यानंतर विक्रेत्याने स्वीकारण्यासाठी ती ऑर्डर ऑर्डर मॅनेजमेंट dashboard वर दिसायला हवी, जेणेकरून तो किंवा ती ऑर्डर डिस्पॅच करण्यासाठी तयार ठेवू शकेल आणि ग्राहकाला वितरणासाठी लॉजिस्टिक Seller Network Participant किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिककडे सुपूर्द केले जाईल. यासाठी तुम्ही Seller Network Participant विक्रेत्यांना order management dashboard देणे आवश्यक आहे, जेथे ते लाईव्ह ऑर्डरचे निरीक्षण करू शकतात, त्यांना डिस्पॅचसाठी तयार असल्याचे दाखवू शकता आणि डिस्पॅच नंतर ऑर्डरचा मागोवा घेऊ शकता. ऑर्डर मॅनेजमेंट सिस्टीमसाठी dashboard तयार करण्याचे तुमच्यासाठी दोन मार्ग आहेत. अंतर्गत टेक टीमच्या माध्यमातून हे विकसित करा किंवा अंतर्गत टेक टीमकडे कुवत किंवा क्षमता योग्यतेचे अंतर असल्यास ते विकसित करण्यासाठी थर्ड पार्टी टेक्निकल सर्व्हिस प्रदात्यांना आउटसोर्स करा. पुढे आम्ही ऑर्डर मॅनेजमेंट सिस्टीम क्षमता मार्गदर्शक तत्वांवर येतो. विक्रेत्यांना तुम्ही पुरवलेल्या ऑर्डर मॅनेजमेंट सिस्टीममध्ये विक्रेत्यासाठी खालील कार्यक्षमता असल्या पाहिजेत. विक्रेत्याच्या इन्व्हेंटरी दिल्या जात असलेल्या नवीन येणाऱ्या ऑर्डरची व्हिजिबिलिटी आणि नवीन येणाऱ्या ऑर्डरसाठी ऑर्डर dashboard वर विक्रेत्यांना नोटिफिकेशन्स मेकॅनिझम. ऑर्डर मिळाल्यापासून ऑर्डरच्या अंतिम वितरणापर्यंत प्रवाहित होत असताना ऑर्डरची स्थिती अपडेट करा. ऑर्डरची प्रक्रिया आणि पॅकेजिंग आणि सिस्टीममधील टप्प्यांची हालचाल, लेबल्स आणि इनव्हॉइसेस डाउनलोड करणे. उत्पादनाच्या डिस्पॅचसाठी विक्रेत्याने पॅकेजच्या आत ठेवल्या जाणाऱ्या ऑर्डरच्या इनव्हॉइस प्रिंट केले पाहिजे आणि ग्राहकाच्या पत्त्याच्या तपशिलासह शिपिंग लेबलसह स्टिकर प्रिंट केले पाहिजे. ऑर्डर dashboard द्वारा प्रत्येक ऑर्डरसाठी ही कागदपत्रे तयार आणि प्रिंट करण्याची कार्यक्षमता दिली पाहिजे. इन ट्रान्झिट आणि वितरित ऑर्डरचा मागोवा घेणे. ऑर्डर शिपमेंटनंतर आणि वितरणापूर्वी ऑर्डरची अपडेट स्थिती विक्रेत्याला दिसली पाहिजे. इन रिटर्न आणि परत आलेल्या ऑर्डरचा मागोवा घेणे. एकदा ऑर्डर परत मिळाल्यावर विक्रेत्याला कोणत्या ऑर्डर परत येत आहेत याचा मागोवा घेण्यास विक्रेता सक्षम असावा. ऑर्डरशी संबंधित समस्या उभारणे आणि मागोवा घेणे. विक्रेत्याला dashboard वरूनच Seller नेटवर्क पार्टिसिपंटला दिलेल्या ऑर्डर विरुद्ध तिकिटे उभारण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. प्रत्येक उत्पादनाविरुद्ध विक्रीची किंमत आणि इन्व्हेंटरीचे प्रमाण लाईव्ह अपडेट करणे.
इन्व्हेंटरी सतत अपडेट करणे आवश्यक आहे. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी O N D C वेबसाईटवरील O N D सीच्या प्रशासन आणि धोरणे विभागाला भेट द्या आणि चॅप्टर दोन मध्ये स्पष्ट केलेल्या O N D सीच्या व्यवसाय नियमांविषयी वाचा. ऑर्डर मॅनेजमेंटच्या प्रक्रियेत विक्रेता पॅनलमध्ये काही शिफारस केलेले अहवाल आहेत. यापैकी पहिले म्हणजे पूर्तता अहवाल, जसे की ऑर्डर अहवाल. हा सर्व ऑर्डर आणि पूर्तता स्थितीचा तपशिलावर अहवाल आहे. पिकअप अहवाल हा सर्व ऑर्डर्सचा अहवाल आहे ज्या पिकअप करण्यासाठी किंवा पुन्हा प्रयत्न करण्यासाठी आवश्यक आहेत. रिटर्न अहवाल या अहवालात सर्व परत केलेल्या ऑर्डरचे तपशील आहेत आणि प्रत्येक रिटर्नच्या रिव्हर्स शिपमेंट स्थितीचा मागोवा आहे. त्यानंतर तुमच्याकडे इनव्हॉइस आणि पेमेंट रिपोर्ट्स आहेत ज्या तुमच्याकडे आहेत. कमिशन इनव्हॉइसेस हा अहवाल सर्व मासिक कमिशन इनव्हॉइसेसचा मागोवा ठेवतो. ट्रान्झॅक्शनसह कमिशन इनव्हॉइस अहवाल एक अधिक तपशीलवार अहवाल जो कमिशन इनव्हॉइसशी संबंधित सर्व ऑर्डरच्या व्यवहाराच्या स्तरावरील तपशील तपासतो. ट्रान्झॅक्शन I D स्तरावर यू टी आर तपशिलांसह पेमेंट अहवाल. उशीर झालेल्या, रद्द आणि परत केलेल्या ऑर्डरचा अहवाल. या अहवालात ऑर्डर रद्द केल्यामुळे, पेमेंट विंडो बंद न झाल्यामुळे किंवा ऑर्डर परत आल्यामुळे अद्याप देय नसलेल्या सर्व ऑर्डरचे तपशील आहेत. त्यानंतर टॅक्स रिपोर्ट आहे, ज्यामध्ये जी एस टी विवरणपत्र भरण्यास मदत करण्यासाठी सारांश माहिती आहे. आणि शेवटी इन्व्हेंटरी स्थिती अहवाल, ज्यामध्ये सिस्टीममधील वर्तमान इन्व्हेंटरी वापराचा दर, उत्पादनाची मुदत संपण्याची तारीख, इन्व्हेंटरी आरोग्य स्थिती इत्यादी तपशील आहेत. ऑर्डर मॅनेजमेंटवर नक्कीच खूप प्रक्रिया करावी लागते, पण प्रत्येक विक्रेत्याच्या यशस्वीपणे विक्रीच्या प्रवासातील ही सर्वात महत्त्वाची पायरी आहे. योग्य order management system तयार करण्यावरच्या या व्हिडिओमध्ये आम्ही order management dashboard द्वारे विक्रेत्यांसाठी ऑर्डर व्हिजिबिलिटी प्रदान करण्याचे महत्त्व कव्हर केले. अशी सिस्टीम तयार करण्यासाठी विविध पद्धती एक्सप्लोर केल्या, त्याच्या प्रमुख कार्यक्षमतेचा शोध घेतला, पाळत असलेल्या प्रक्रियेवर चर्चा केली आणि सिस्टीममधील विक्रेत्यांसाठी शिफारस केलेल्या अहवालांवर प्रकाश टाकला. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही विक्रेत्यांकडून कॅन्सलेशन व्यवस्थापित करण्याचा विषय एक्सप्लोर करू. अधिक जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओवर क्लिक करा.